महाराष्ट्राच्या राजकारणातील पैलवान, कदाचित धाडसी पैलवान अशी ज्यांची ओळख होती ते नेते म्हणजे padmsinh patil. Padmsinh patil हे ऐंशी नव्वदच्या दशकात पवारांची जणू सावलीच होते. पवारांच्या प्रत्येक निर्णयामागे डॉक्टर साहेब हे ठाम उभे राहिले. मग तो पुलोदचा प्रयोग असो किंवा मग राष्ट्रवादी पक्ष काढण्याचा. sharad pawar आणि padmsinh patil हे केवळ मित्र किंवा राजकारणापुरते मर्यादित नव्हते, तर ते एकमेकांचे पाहुणे देखील होते. पद्मसिंह पाटलांची बहीण आज पवारांची सून आहे. होय, अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार या पद्मसिंह पाटलांच्या बहीण आहेत. पवारांसाठी काहीही करायची ताकद त्यावेळी padmsinh patil राखून होते. तर sharad pawar आणि padmsinh patil यांच्यातील मैत्री सांगणारी कहाणी आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी सार्थक पाटील आणि तुम्ही पाहत आहात Janakruti. एकेकाळी शरद पवारांच्या शब्दासाठी पद्मसिंह पाटलांनी shivsena आणि balasaheb thackeray यांना अंगावर घेतलं होतं. तर या किस्स्याला सुरुवात करण्याअगोदर आपल्याला थोडं इतिहासात जावं लागेल. या कहाणीचे चार मुख्य किरदार आहेत: chhagan bhujbal, balasaheb thackeray, sharad pawar आणि padmsinh patil. चला तर मग चालू करूया. आपल्या सर्वांना तर माहीतच असेल की chhagan bhujbal यांच्या राजकीय जीवनाची वाटचाल ही शिवसेनेतूनच चालू झाली होती. भुजबळ हे तब्बल पंचवीस वर्ष शिवसेनेत होते. शिवसेनेने त्यांना नगरसेवक, मुंबईचा महापौर, आमदार सर्व काही केलं. तसेच भुजबळ ही शिवसेनेत मनापासून काम करत होते. एकोणीसशे नव्वदच्या विधानसभा निवडणुकीत chhagan bhujbal यांनी शिवसेनेसाठी खूप कष्ट घेतले होते. तेव्हा भुजबळांनी अनेक शिलेदारांना आमदारकीचे तिकीट मिळवून दिलं. फक्त तिकीटच नाही तर त्यांच्यासाठी प्रचारसुद्धा केला. परिणामी भुजबळांचं वजन हे शिवसेनेत वाढतच जात होतं. निकाल लागला आणि शिवसेनेला बावन्न जागा मिळाल्या आणि काँग्रेसला एकशे एक्केचाळीस. परिणामी काँग्रेस सत्तेत आली. shivsena हा प्रमुख विरोधी पक्ष ठरला. सगळ्यांना वाटत होतं की भुजबळच आता विरोधी पक्ष नेते होतील, पण झालं काही वेगळंच. बाळासाहेब ठाकरेंनी मनोहर जोशींना विरोधी पक्ष नेते केलं. त्यावेळी भुजबळ हे प्रचंड नाराज झाले. त्यांना वाटू लागलं की आपल्याला शिवसेनेत डावललं जात आहे. त्याचवेळी भारतात मंडळ आयोगाचे वारे वाहत होते. त्यावेळी असं म्हटलं गेलं की शिवसेनेनं मंडळ आयोगाचा विरोध केला. तेव्हा भुजबळांना संधी मिळाली आणि त्यांनी याच मुद्द्यावर shivsena सोडण्याचा निर्णय घेतला. आणि chhagan bhujbal हे गेल्या काही काळापासून चलबिचल आहेत हे शरद पवारांनी हेरलं आणि त्या संधीचा पुरेपूर वापर केला. पवारांनी भुजबळांशी संपर्क साधला आणि ठरलं, भुजबळ shivsena सोडून काँग्रेसमध्ये येणार. भुजबळांनी फक्त एकटं न येता शिवसेनेचे अठरा आमदार फोडले, ज्यापैकी बारा हे शेवटी वापस फिरले, कारण त्या काळात शिवसेनेचा खूप दरारा होता. बाळासाहेबांच्या आदेशाने काहीही होऊ शकतं, जीवावर सुद्धा बेतू शकतं असं त्यांना वाटत होतं. परंतु सहा जण भुजबळांसोबतच राहिले आणि एकोणीसशे एक्क्याण्णवच्या नागपूर अधिवेशनात त्यांनी shivsena सोडली. इतका धाडसी निर्णय शिवसेनेत याच्या आधी कुणी घेतलाच नव्हता. shivsena प्रमुखांसाठी ही एक गद्दारी होती. अक्षरशः भुजबळांच्या मागे राज्यभरातील शिवसैनिक लागले होते. भुजबळ जर शिवसैनिकांच्या हाती सापडले असते तर काय झालं असतं याची कल्पनाच आपण करू शकत नाही. भुजबळांचा जीव धोक्यात होता आणि याच वेळी एंट्री होती डॉक्टर साहेबांची, म्हणजेच पद्मसिंह पाटलांची. भुजबळांसोबत आलेल्या आमदारांना स्वतंत्र गट म्हणून मान्यता देण्यासाठी भुजबळ आणि त्यांच्यासोबतच्या आमदारांना नागपूरच्या अधिवेशनात आणणं गरजेचंच होतं. तेव्हा शरद पवारांनी आपल्या सर्व सहकाऱ्यांना विचारलं की भुजबळांना सभागृहात आणण्याची जबाबदारी कोण घेणार, कारण भुजबळांना पकडण्यासाठी शिवसैनिक कोणत्या थराला जातील याची शक्यताच नव्हती. तेव्हा ही जबाबदारी स्वतःहून पद्मसिंह पाटलांनी आपल्याकडे घेतली. त्यावेळी sharad pawar हे केंद्रात संरक्षण मंत्री होते. पद्मसिंह पाटलांनी भुजबळांचा आणि त्यांच्या सर्व आमदारांचा रक्षणाचा पूर्ण बंदोबस्त केला. पाटलांनी छगन भुजबळांना आणि त्यांच्यासोबत असलेल्या आमदारांना आपल्या स्वतःच्या बंगल्यावर ठेवलं आणि भुजबळांना आपल्यासोबत अधिवेशनात घेऊन गेले. त्यावेळी सभागृहात जात असताना शिवसेनेतील एका आमदाराने पिस्तूल दाखवत त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला. तेव्हा मात्र पाटलांनी त्या आमदाराला धक्का देऊन सभागृहात भुजबळांसोबत एंट्री मारली आणि जे काही ते कायदेशीर काम आहे ते करून घेतलं. आणि अशा प्रकारे पद्मसिंह पाटलांनी पवारांच्या एका शब्दासाठी shivsena प्रमुख आणि शिवसैनिकांशी वैर घेऊन भुजबळांना आणि त्यांच्या आमदारांना सभागृहात पोहोचवलंच. तर हा किस्सा तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनेलला म्हणजे Janakruti ला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच अनेक राजकीय किस्से आपल्याला येत्या काळात या चॅनेलवर ऐकायला मिळणार आहेत. धन्यवाद.